आजच्या निकालाने हे स्पष्ट आहे की संपूर्ण महाराष्ट्र हा नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी आहे आणि मोदीजींनी जो नारा दिला होता एक आहे तो सेफ आहे महाराष्ट्रातल्या सर्व समाजातल्या लोकांनी एकत्रित येऊन हा नारा यशस्वी केलेला आहे सगळ्यांनी एकत्रित मतदान केलेला आहे आणि विशेष आभार आमच्या लाडक्या बहिणींचे देखील ला आहेत की ज्यांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिलेला आहे यासोबत खऱ्या अर्थानं जो फेक नरेटिव्ह तयार करण्यात आला होता त्या फेक नरेटिव्हच्या विरोधात लढणाऱ्या ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत राष्ट्रीय विचारांच्या त्या संघटनांचा विषय विजय आहे आणि विशेषतः जे मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीने केला होता त्याच्या विरोधात लोकांमध्ये जनजागृती करणारे आमचे विविध पंथांचे जे संत आहेत त्यांचा देखील हा विजय आहे की ज्यांनी महाराष्ट्राला एक ठेवला आहे अशा सगळ्यांचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे गावामध्ये पाळ्यामध्ये तांड्यामध्ये वाडीमध्ये वस्त्यांमध्ये सगळीकडे जाऊन ज्यांनी हा अलख जगवला त्यांचा विजय आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातले आमचे महायुतीचे जे लाखो कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांचा विजय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी मी अजितदादा आमचे रामदास आठवलेजी आमचे सगळे मित्रपक्ष आमच्या एकजुटीचा हा विजय आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रचंड मोठा अशा प्रकारचा विजय आज मिळालेला आहे या निमित्ताने मी निश्चितपणे आमच्या देशाचे गृहमंत्री अमित भाई शहा यांचे देखील मनापासून आभार मानतो की ज्यांनी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येऊन आमच्या कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा भरली आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डाजी असतील आमचे राजनाथ जी असतील नितीन गडकरीजी असतील सगळ्या राष्ट्रीय नेतृत्वाने आम्हाला या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आमचे प्रभारी असतील या ठिकाणी आमच्या महाराष्ट्रामध्ये पियुषजी असतील भूपेंद्रजी असतील आमचे सगळे जेवढे या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करत होते त्या सगळ्यांनी मला असं वाटतं की या विजयामध्ये हातभार लावलेला आहे आणि निश्चितच महाराष्ट्राच्या जनतेपुढे आम्ही नतमस्तक आहोत नतमस्तक आहोत याच्यापेक्षा जास्त आज या ठिकाणी काही बोलताच येत नाही अक्षरशः साष्टांग दंडवत महाराष्ट्राच्या जनतेला ज्या महाराष्ट्राच्या जनतेनी हे प्रेम दिलेलं आहे आणि मला असं वाटतं की जो काही एक विषारी प्रचार सातत्याने झाला त्या प्रचाराला महाराष्ट्राच्या जनतेने आपल्या कृतीतून उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून अशा जनतेचा मी आभार मानतो ज्यांनी ही एकी दाखवली आहे त्यांचा मी आभार मानतो आणि मी सांगितलं होतं की आम्ही आधुनिक अभिमन्यू आहोत आम्ही चक्रव्यूह तोडून दाखवू तो चक्रव्यूह तुटलेला आहे आणि महाराष्ट्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे मला असं वाटतं की कुठल्याही लोकशाहीमध्ये एक चांगला विरोधी पक्ष असणं हे गरजेचं आहे त्यामुळे जे काही विरोधी पक्षाचे लोक निवडून आलेले आहेत त्यांचा आम्ही सन्मान करू त्यांचा आवाज छोटा असो की मोठा असो ते ज्या योग्य गोष्टी सांगतील त्या योग्य गोष्टींवर आम्ही त्यांना प्रतिसाद देऊन ईएमवर ईव्हीएम असेल तर बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या आता असं विरोधक मला ते माहितीच होतं जर झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा जिंकला तर तिथलं ईव्हीएम टॅम्पर प्रूफ परफेक्ट एकदम जनमताचा कौल लोकशाहीचा विजय आणि महाराष्ट्रामध्ये हे धाराशाही झाल्याबरोबर लोकशाही खत्र्यात आलेली आहे ईव्हीएम प्रॉब्लेममध्ये आहे ईव्हीएम टॅम्पर झालेला आहे मला असं वाटतं की कुठेतरी अशा परिस्थितीमध्ये आत्मचिंतन केलं पाहिजे आणि खरी कारण काय मला काही त्यांना सल्ला द्यायचा नाही आहे मी तेवढा मोठाही आहे पण कधीतरी त्यांना खरी कारण काय आहेत याचा विचार करावा लागेल मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहिली असे राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधल्या बड नेत्यांचं या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झालेला असं लोकशाहीची हीच खरी मला असं वाटतं गंमत आहे की लोकशाहीमध्ये कोणाला जनता डोक्यावर घेईल आणि कोणाला जनता धाराशाही करेल हे सांगता येत नाही नुणुण। या निवडणुकीने पुन्हा एकदा ते दाखवून देईल मुख्यमंत्र्यांचा इतके मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळाले मागच्या वेळेस दातृत्व दाखवत भाजपानी एकनाथ शिंदेना सीएम पद दिलं आता सगळ्या तुमच्या लोकांच्या राजकीय नेत्यांची येत आहेत की प्रतिक्रिया आहेत की भाजपाला आता यश मिळालं तर भाजपाने मुख्यमंत्रीपद घ्यायला हवं साहेब बाबतीत माननीय अमित भाई शहानी प्रेस कॉन्फरन्समध्ये क्लिअरली सांगितलेलं आहे मुख्यमंत्रीपद हे कुठल्या निकषावर नाही मुख्यमंत्रीपद तीनही पक्षाचे नेते एकत्रित बसून ठरवतील एकनाथराव शिंदेजी त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि आमचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांना आमचं पार्लमेंटरी बोर्ड हे ऑथराईज करतं ते बसून जो निर्णय घेतील तो निर्णय असेल कुठलाही वाद आहे कुठलाही विवाद नाही बाबा आता पूर्ण रिझल्ट संपू द्या आता आम्ही मी आणि अजितदादा आता सीएम साहेबांकडे चाललो आहे आम्ही बसून जरा पुढचा काय कार्यक्रम करायचा तो चॉकआउट करू आणि तुम्हाला नीट सांगू मला असं वाटतं की जेव्हा वारंवार तुम्ही एका व्यक्तीला एका पक्षाला टार्गेट करता त्यावेळी तुम्ही जे टार्गेट करता त्यातली हवा पण निघून जाते आणि त्याची तीव्रताही कमी होते आणि लोकांना त्याचं सत्य समजतं लोकांच्या मनात त्यानंतर एक प्रकारची सहानुभूती तयार होते लोकांना लक्षात येतं की चुकीच्या पद्धतीनं टार्गेट केलं जातं तसंच आम्हाला महाविकास आघाडीने ठरवून या ठिकाणी टार्गेट केलं पण मला असं वाटतं की हळूहळू लोकांनी लक्षात आलं कारण आमचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे आम्ही नेहमी पॉझिटिव्ह काम केलेला आहे त्यामुळे आमचा ट्रॅक रेकॉर्ड पाहून लोकांनी या ठिकाणी मतदान केलं मला असं वाटतं की या निकालाने एक गोष्ट स्पष्ट केली आहे हिंद हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे किंवा एकनाथराव शिंदेजी ज्या शिवसेनेचे प्रमुख आहेत तीच शिवसेना ही आता या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची आहे त्याची लेजिटिमसी जी आहे ती आता एकनाथराव शिंदेजींकडे आलेली आहे आणि तशीच राष्ट्रवादी काँग्रेसची लेजिटिमसी जनतेनं अजित दरा पवारांना दिलेली आहे आईचा तर फक्त आशीर्वाद घेतलाय आईने आशीर्वाद दिलाय आणि अमित भाईंनी खूप आनंद व्यक्त केला आणि अमित भाईंनी या ठिकाणी आमचं अभिनंदन देखील केलं आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष